रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
भिवघाटमध्ये तेरा लाखांचा गुटखा पकडला, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विटा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत अवैधरित्या गुटखा वाहतूक करणारी बुलेरो पिकअप गाडी रंगेहात पकडून तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा गुटखा जप्त केला. ही धडक कारवाई बुधवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास भिवघाट येथे करण्यात आली. सात लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या रंगाची बुलेरो पिकअप एम एच अकरा डी डी त्रेचाळीस नव्वदसह एकूण वीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम, वयवर्ष बावीस वर्षे, राहणार दारुज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास विटा पोलिसांनी अटक केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिली. याबाबत पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी दिलेली माहिती अशी की, बुधवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गुहागर ते विजापूर जाणाऱ्या रोडला विजापूरकडून एक बुलेरो पिकअप गाडी विट्याच्या दिशेने अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याची टीप पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांना मिळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांच्या पथकाने भिवघाट येथे सापळा रचून एक बुलेरो पिकअप गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र तो पिकअप चालक तसाच निघून गेल्याने त्याचा पाठलाग करून पिकअप गाडी पकडली. त्यातील चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम याच्या ताब्यातील गाडीची झडती घेतली असता पाठीमागील हौद्यात द्राक्ष भरण्याचे कॅरेट लावून गाडीमध्ये बंदी असणारी एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा बारा पोती सुगंधित तंबाखू, अकरा लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा एकोणचाळीस पोती विमल पान मसाला असा एकूण तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीची सुगंधित तंबाखू, पान मसाला व विमल गुटखा बेकायदेशीरपणे वाहतूक करीत असताना रंगेहात सापडला. ही धडक कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल उत्तम माळी, महेश देशमुख, अमोल कराळे, महेश संगपाळ, हेमंत तांबेवाघ, संभाजी सोनवणे, प्रमोद साखरपे, अक्षय जगदाळे, विशाल पवार, नीरज बारपत्रे, प्रताप ओंबासे, सागर कोकरे यांच्या पथकाने केली. एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा बारा पोती सुगंधित तंबाखू, अकरा लाख ऐंशी हजार दोनशे रुपये किमतीचा एकोणचाळीस पोती विमल पान मसाला असा एकूण तेरा लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा गुटखा तर सात लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची बुलेरो पिकअप असा एकूण वीस लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून पिकअप चालक ऋषिकेश चंद्रकांत कदम यास विटा पोलिसांनी अटक केली आहे.